हा काय हो? अरे हो बघ, अंतो बघ बघ ये मला सगळ्यांका पाठी काढले.
कपडे घालूक लावले नाही अंत्याक.
आम्ही ते लग्नात पण असं नव्हतो.
मग ह्याच घेऊन
स्माईल बघ आहे त्याची, स्माईल बघ. अस्मिताक पाठीच काढले तिने आता. अरे तू घेऊन फिरायचा असतो तो, तुका सांगितलं नाहीत ना.
तो आपलं शाल घेऊन
आणि हे हे बाय, चला चला येवा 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 येवा.
हा आम्ही सांगतो काय एंट्रीच काय मारल्या शाल बिल घेत.
हा यंदा पाटलांनी जोरात केलेली.
आता शंभरच रे बाबा.
ए,
बघा उलट वाढू वा- वाढणार ते पाचशे
आज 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 मेन खरी गंमत ही सगळी पैशाचो खेळ असं गो.
पाचशेचे हजार हो गए होते, शंभर एक कमी झाले तर मग बघ.
हे वीस घेऊन इलो, वीस रुपये वर्ष मोठा रेकॉर्ड नाही रे कोणाचा.
आणि होय थांब, होय काहीतरी दिसता.
हो नानान काढले ना हातात गमत. पाच एक हजार ठेवता काय कळत नाही.
त्यांका बजावून इलय मग.
हो तेवढा काम करतलच तू, माका माहिती होता.
किती किती का
बघ कसे
हा ना होते.
ए पप्पाने दिलेले परत दिले.
तरी
लाडक्या बहिणीला कमी दिले त्या वर्षी.
बघता
लाडक्या बहिणींचे सोड, हे किती जमतात ते बघ आता.
ए कोणाचे मोजूचे असले तर माझ्याकडे द्यावा, पटापट मोजून देतोय.
का येत नाही तो.
दोन साईड तू तकडला, तू तक ए, ए, तू तकडला तकडला कॅमेराला मी अकडला लावतो.
सगळ्यां सगळ्यांचं लक्ष बघा, सगळ्यांचं अंत्याकडे अंत्यावरच लक्ष आहे.
बघूया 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 कितीची देतोय, कितीची देतोय.
बघूया तरी. पन्नास
बघू
शंभर दोन आ, च- अरे हे हे बघ काय
पाचशे का पाचशे.
तो ओशाचे पैसे मोजते.
मामा
अम्मा
रे देव रागावलो असतो लो.
काय केलं?
एका कोशिंबीरच वाढलेली नाही. मी बघतो यांच्याकडे सगळ्या कोशिंबीर.
माझ्याकडे काय
देव रागावणारा गाय गडबड केला.
हम्म.
बायकांनी झालं झाली.
ते पैशांच्या नादात तर सगळं राहून जातं.
देवांकाही सारली.
देवा घेऊ सगळे हो.
आणि त्या पेटव तेजू आहेत नवीन आरत म्हण कोण बघ ना, माका इसरा लगेचच होत.
आपण असं केलं का असा लावायचं.
तेजूची कळ काढू नको तू.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या गौरी गणपती विशेष भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर या आधीचा एपिसोड बघितला असेल, त्यात गौरी आगमन पाहिलं असेल आणि आजच्या एपिसोडमध्ये गौरी पूजन, त्याचबरोबर ओवसा जो भरला जातो ते सगळं तुम्हाला वौशातली धमाल बघता येईल. तो ओवसा काय असतो हे आधीच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता सांगत बसणं इतपत माझ्याकडे वेळ नाही आहे आणि महत्त्वाची म्हणजे मी पण ओवसा अजून भरलेला नाही, त्यामुळे मी त्यात सहभागी नसेल, पण बाबलो असतात, त्यामुळे बाबल्याची आज मजा येणार. किती कोणा किती पैसे घालतात हा बघू. आमची गवर तयार झाली आहे आणि हे पण गौरी बघा तयार झालेले आहेत. आणि ह्याचबरोबर ही दुसरी गौराई इलेली आहे नटून थटून, <laughs> ह्या तुमका माहिती असत. आणि मेन सांगायचं राहिलं की आज ओवशाच्या निमित्त आई पप्पा पण आलेले आहेत, आता जस्ट आले आहेत, तर त्यामुळे तुम्हाला ते पण आजच्या व्हिडिओत बघायला मिळतील. तर चला सुरू करूया.
अरे फोटो काढता, बाहेर काढ बाहेर काढ.
नमस्कार नमस्कार.
अरे तू घेऊन फिरायचा असतो तो, तुका सांगितलं नाहीत ना. अरे हे हे बाय,
किती लास्टला आलं पाहिजे होतं.
चला चला येवा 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 येवा.
एंट्रीज काय मारल्या.
हा बरं, ह्यो पाठसून दाखवणार तो मोबाईल घेऊन फिरता, ह्यानी घेऊन फिरायचं असतं ते.
हा, यांचं ऐकू नको हा. इथे बाहेर गेल्यावर मी सर.
ह्यांचं नाही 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 हा तू तो घ्यायचा असा.
हम्म.
हा पाच गणपती नाही फिरवला.
असं उलट उलट घे सूप धर आधी घट्ट.
नाही, त्या काढता ना आता.
हा असं असं धर.
अरे फोटो काढायला काढ ना.
हे फोटो काढ बाबा. हा
हा ठेव.
चल चला चला, याच्याकडे देवा, देऊ नको अजिबात.
चल, जातानाचा व्हिडिओ काढ.
हा घेऊ नको तू.
तू अजिबात घेऊ नका. हा त्या काय फिरवा रे गौरीच्या.
हा हे चप्पल घालून फिरतात मग कोणी सांगणार, बिना
मग नाही. हॅलो,
चप्पल नाही घालायचं असं,
चपलाचा घालून फिरायचा.
मग चप्पल तिकडे काढून ठेव. चल,
ह्या नवीन जोडप्या नवीन वंशीवाली होत.
चप्पल घालायचंच नाही.
हा ही
काय काढून ठेवताय?
हा त्याच्याकडे द्यायचा तो काढून दे.
तर मंडळी तकडे ओवशे भरूचा काम चालू आहे आणि इकडे आमचं मस्तपैकी नाना भजी काढता काम चालू आहे. बघा बटाट्याची भजी काढलेली आहेत गरमागरम चालू आहे.
आणि कांद्याची पण
कांद्याची पण काढून झाली. मग लेट येऊन भजी तरी काढूचा काम केलंय.
कांद्याची पण काय
<laughs> हे बघा अजून झाली आता पुरा होईल जेवणाचं काम. हे बघा जेवणाचं थाट सगळं होया. हां काय हो? अरे हो बघ अंतो बघ बघ ये मला सगळ्यांका पाठी काढले.
म्हणून तुमका दाखवूक बोलावलं.
हा केस बघ, केसर आजपर्यंत फणी मारला ना की आज मारले, त्यामुळे अस्मिता खुश एकदम.
अरे
मग बघा.
हम्म.
हा पावडर लाव ह्या बघ चे
ऑर्डर नको, गप गप
याचं क्लोजअप मार, परत कधी भेटणार नाही.
मारताय थांबवायचं.
याचं क्लोजअप मारून ठेव पहिलं, परत गावणार नाही.
वा स्माईल बघ आहे त्याची स्माईल बघ.
ह्याच घेऊ
अस्मिताक पाठीच काढले तिने. आता आयुष्यात आमचा काहीतरी ऐकलो,
आमचा नाही याचा.
तुझं ऐकलो.
मग मी एवढी साडी चांगली नसते, मग तुम्ही बॉडी वर म्हणून घालूक चांगले लागते.
आता केस बघ काय फिरवलंय केस.
लग्नात पण असं नव्हतो.
बघ तो कारशात पण बघता आज कसं.
कपडे घालूक लावले नाही अंत्याक.
आम्ही ते आम्ही न घालणाऱ्यांक घालूक लावतो.
मग तुला
आता त्यांका कशाक दाखवतो बुवांका सारखे रोज नको.
जोड्याने रावा जरा
मी पडले काय जा जरा जरा जा रे का जा ना
हा जोडानी कारण आहे.
चल रव रव पटकन रव पटकन रव.
बघूची तेव्हा पान खायत असता. ए रव मग आता इथे सोच एका गी बाजूक तिका
जा रे का ते हात लाव
हम्म.
बरे का हात लाव वावळ्याकडे.
कोणाक.
हात लाव काय सत्यनारायणाची पूजन आहे.
हा
रमेश दादा बोलाव रे, हात लाव.
आणि त्या पेटव तेजू आहेत नवीन आरत म्हण कोण बघ ना माका इसरा लगेचच होत
आपण असं केलं का असा लावायचो हात.
तेजूची कळ काढू नको तू.
नाही म्हण म्हण कोणतरी म्हणता म्हणता येत
कोण म्हणता तुमच्या आरती कोण म्हणता?
या आर्थिकच जायत ना.
काय काय गाव झाला त्यांनी पेटवल्यान.
आरती पाठ पाठ नाही ते
मोठ्यान मोठ्यान वाजव जरा घंटी. हो बाप्पा नो अहो किती
चल सुख करता दुःख हरता
सर्वांगी सुंदर
गौरी कुमारा चंदनाची ओटी
मंगलमूर्ती गौरबाय माते की सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता, जय जय रघुवीर.
मोरया मोरया मी बाळताणे, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यानुकोटी, मोरेश्वरा तुझा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती गौरबाई माते की.
मेन पैशांवर फोकस करा.
पैशांचोच आज गेम गेम यांचं होते उगीच. आते आते हेंका काय बोलणार ना.
हे यांना गेल्या टायमात पाचशेची नोट काढलेली आहे. पाचशे कसं काय?
उलटो ए पैसे दिलंस ना?
पैसे घातले रे पाचशे रुपये.
पण दिलंच नाही ना पाटी.
दिलेच नाही परत मी.
नाही बघा, उलट वाढू वा- वाढणार ते पाचशे.
ए, आज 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 मेन खरी गंमत ही सगळी पैशाचो खेळ असो गो.
पाचशेचे हजार हो गए होते. शंभर एक कमी झाले तर मग बघ.
हे वीस घेऊन इलो, वीस रुपये शा.
आमका काय कमेंट तुका काढणार लोक ओळखतात हा आता.
हा
ते मंग्या दादाने पाचशेचे ह्या वेळेला शंभर दिले.
पाचशेची नोट बघ. हा आमका सांगा,
अरे
खयसून गेली तरी घरातच जाणार ती.
आमका सांगा नको शा. खाली बघा, ताटा सांभाळून जरा. हळूच हळूच टाकले ना, हळूच काकान टाकले ना.
आधी आधी पाकिट ठेवा.
<laughs> आधी नोट काढली, आधी नोट काढली त्यांनी, नोट आधी नोट काढली नाही.
यावर्षी यावर्षी मोठं रेकॉर्ड नाही रे कोणाचा.
होय थांब, होय काहीतरी दिसता.
हो नानान काढलं ना, हातात गमत. पाच एक हजार ठेवता काय कळत नाही.
ते का बजावून इलोय.
हो तेवढा काम करतलच तू, माका माहिती होता.
मग नोट काय ती मोठीच देवा पाया पडतोय वाकून. पाटी हत.
हा डायलॉग पाठसून भारी असतं त्याचे.
आवाज इलो.
अंत्याक काय बाहेर काढीत नाही आपण अजून.
होय काय गेम चालू आहे बघूया. थांब थांब, किती
होय होय होय,
काय नाही धर ठेव लागलं ना.
थांब थांब.
तीच देणार आहे परत.
लावलं ना.
किती किती का
मग पाचशे
हा ना
ए पप्पाने दिलेले परत दिले.
तरी
ह्यो नवीन हा सगळ्यात, ह्यो नवीन इलो हा.
हो लता ह्यो काय
हे बघ नवीन वाले मॉप, पाटलांची गँग सगळी नवीन हा, नवीन हा पाटलांची गँग.
हे काय लपवत
बाबल्यासारखं गेलं सेम.
आणि
कळणारच
कैसुली नोट काही
खयची खय कोणा कळणार कोणी टाकल्या
ए विनू,
आमच्या
ते.
मला काकांकडचे आले नाही आता.
कॉलेजची गेली.
हा हा
हा होय,
अरे दिला ना पाचशे दिला ना, आता आम्ही बघितलं
अगं सुटे पाचशे दिले मी
नाही, माझ्या भवान दिलेले.
ते आता आमका काय माहिती.
ते आम्ही काय बघले, तू लढून ठेवची असते.
ते बाबल्या कोण देणार नाही
आम्ही बघ
नाही,
बाबल्याच्या हातात बो ओसो भरले ना त्यांना मग
ओसो भरला ना, पण त्याच्या त्याच्या बायकोन देऊ ग त्याका पहिले,
माका एकच माणूस दिल्या
असा. हा मग माका ह्या माहित नाही मग, नाही तर एवढ्यात तो होतो आज,
येस,
नाही तर त्याची गेमच होतो तो.
नाही तर त्याचं गेम होत. ह्या माका माग मी व्हिडिओ सांगितले बाबल्याक जे आज.
हे सगळे हौशी
हा काय जत्रा भरली आहे ती बघा.
या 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 या
पैसे कमवती.
हे तू बघितलेलं कधी?
नाही कधीच
हे ना पहिला, ह्यो सगळा पहिल्याच पहिल्यांदाच बघता.
अरे ला, लाडक्या बहिणींचे सोड, हे किती जमतात ते बघ आता.
काय भारी डायलॉग मारतो.
लाडक्या बहिणीचे नाही ते,
बरोबर आहे.
नाही या अगे लाडक्या बहिणींपेक्षा जमले हो.
लाडक्या भावजायांचे.
आणि लाडक्या घोवानी किती दिल्यानी?
चल शंभर शंभर
मग ती पाया पडली. घे घे पाया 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 पडत.
लहानांच्या बाहेर
ती बघ ये
अगं काय नाही. हो.
असं नसतं ते, ते आमच्याकडे जास्त झाले म्हणून देत नाही.
ते साशे
पाया नाही पडायचं, पाया नाही पडायचं.
पाय नाही पडत बाबा. हा.
तुझ्याकडे जास्त झाले म्हणून नाही देणार.
हे यो रवलो ह्याच्या हातात कोणतरी देत त्याका सांग घेऊ नको हातात. त्यानं तो खिशात नोट काढीत होतो.
सुटे नाही
डबल करा, डबल डबल पण
आणि
हो ह्याच्यात ना हो काका
नाही
चल इकडे
नाही येत नाही, खरं वरच्या वर ठेवलंय सगळे.
हो ह्याच्यात घालूचे काढूचे नाही.
काढूचे नाही रे, सुटे बघताय.
गेल्या टायमा हिचे सगळ्यात जास्त जमलेले हिचे.
वहिनी.
ए कोणाचे मोजूचे असले तर माझ्याकडे द्यावा,
ठिकाणी आम्ही वीसच दिलो, तुका
का
पटापट मोजून देतोय, म्हणजे टेन्शन नाही आपल्याला.
देवचे हे तुझे घे आपले.
ए माझे मोजूचे नाही रे, मंगेशने उचलला.
पन्नासच घेतले रे.
हे अंतो इलो अंतो इलो
बरं नाही रे, उचल नाही.
आणि त्या टोपी बी घालवायची ना.
हे थांब, अंत्याचो वेगळं फोकस मध्ये काढ. येत नाही तो. हाक मार हाक मार हाक मार हाक हाक मार हाक मार.
अहो हय, मागाशी तकडे कशाक गेलास मग तुम्ही?
हा स्माईल बघ काय फुलली ती.
हा आधी बरं नको, आधी गप्पा दोन साईड तू तकडला, तू तक ए, तू तकडला
सगळ्यां सगळ्यांचं लक्ष बघा, सगळ्यांचं अंत्याकडे अंत्यावरच लक्ष आहे.
पाकिट निघालाय, पाकिट निघाला
तकडला कॅमेरा मी अकडला लावतो.
बघूया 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 कितीची
शोधतावर.
वीस पन्नास
किती देतोय तरी?
पन्नास
शंभर दोन शंभर पाचशे दिलं असतंस ना तर
पाचशे का पाचशे.
हा
आज कमेंटची बरसात तुझ्यावरच होती.
नको नको
तुझ्यावरच होती. कशा गो?
नको माका नको.
आणखी कोणत्या पाया मोठ्यांका दी, मोठ्यांका दी.
तुकाच नको.
आमच्या तू पाया पडतच असा आणि तुझ्या अगोदर वाचले.
हा
काय डायलॉग मारले, नवीन काढले ना रे डायलॉग.
अरे संपवले.
हा बरोबर, आता वा
हा क्या बात आहे, वा
उलटी घात.
वा, आता बघ, आता एकदम हिरो दिसत.
वा. हम्म
नैवेद्य दाखव, नैवेद्य दाखव जरा.
कोण काय करता?
कोणीला
अरे हे बघ काय,
तो ओशातले पैसे मोजते.
हेच आता परत मंग्याला नेऊन
दर वर्षाची वार्षिकच आहे त्याचं.
पण आता दरवर्षी तेवढे नाही आहेत.
देतो.
हा
नाही नाही,
यंदा
हा तर
लाडक्या बहिणीला कमी दिले त्या वर्षी.
यंदा किती ह किती आले
नाही मोजलाय मी.
मग मोज मोज मोज
ते गेल्या वर्षी?
मोजलेलं.
काळान दे बाय, मोज.
मोज मोज बघा, आताच्या आताच बघा, लगेच काढून घेतले.
साक्षी सांग कोण नाही ते म्हणून सांग. पाचशे झाले.
हम्म अरे मग आज बघितलं त्या यावेळी
अरे नाही जास्त.
चा का आमच्याकडे जमा करतो
नाही.
काय?
सगळ्यांच्या माझ्याकडे, मी तुमच्या जमा करून ठेवतोय. तर मंडळी अशा प्रकारे इकडे आमचं नैवेद्य काढूचं काम चालू आहे बघा. आरत तिकडे झालेली आहे.
बाहेरून बाहेरून कापडायच्या बाहेरून.
आपलो फोटोच नाही मारला एक पण. काय रे आपलो मारूया ना. हा, चल. घ्या हरिनाम घ्या, हरिनाम घ्या घ्या.
अरे एकवीस मोदक गेले.
वा कोणी केले? तू केलेस तेव्हाच प्रसाद घ्या मोदकाचो.
हम्म
तुम्ही मला पाचशेचे देणार होतास ना, मग तुमका मी देणार.
आमका टेन्शनच नाही.
माझ्यापेक्षा तुम्ही मोठे आहात.
माका कसा देणार? माका नाही.
ते का ना तो तो ओवाचलो नाही या.
मी म मी हा हे का ह्यो देत तुका पाचशे नोट काढल्या ना सुट्टी करून.
नाही वाटत हा, मग हेंका देणार. चुरगायली असली तरी
<laughs> सुरगाली
एक एक नको दे, अर्ध अर्ध दे.
इकडे मध्ये मोदक तेच आपला
अस्मितान केलेलो की काय?
अक्को वा.
जरा कोणाक नाही मिळालं.
मग मी अर्धो नाही काय, आपण अक्को.
साक्षी तू पण रडला. पाटलांच्या नवीनच यंदा.
वा वा वा.
यंदा पाटलांनी जोरत केलेली.
गुगल पे मारू, गुगल पे मारू.
हा मारा गुगल पे.
ए विनू, ए एका गुगल पे मारता येता.
आवाज बाई बोला काय पण नाही तर बाई बोलायची नाही.
हा काय दा
गुगल पे.
झाला ना, जरा मागे जा.
गुगल पे.
हा, मस्त.
तो बघ, तो बघ सर पद्धतशीर दाखवतो बरा, काय दाखवतो बाय.
जोश हा, एक दोन तीन स्टार्ट.
मी जेवतोय. वा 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 वा, चला चला चला, मॉप केलास तुम्ही. मावशी आणि मावशी आणि भाची
हा हा ये जवळ एकदम करून हसणार कोण?
मरण काढणार आहे यांचा. तर म्हणजे अशा प्रकारे सगळं गौरीचा आताचा कार्यक्रम झालेलो आणि आता सगळा ओवशे वगैरे देऊन झालेले आहेत.
हा येऊ ये पटकन जवळ जवळ येवा.
आणि आता जेव जेवचो कार्यक्रम हा मेन महत्त्वाचा.
हा
सगळी बसली आहेत, नैवेद्य वगैरे दाखवून झालेलो.
ए बाबू, याच्या जेवण घे.
घेते घेते झाला.
मोदकांचो
मोठी मंडळी अकडे बसली, आम्ही बारकी मंडळी अकडे बसलो.
लयच बारकी. अंत्या जेवलं काय? अरे काय तुका वेळेत जेवण माय वाढलं नाही दा.
तो जेवण झालो असा.
नशीब.
त्या विनूक अजून काय व्हाय विचार.
काय काय
हो, त्या विनूक विचार अजून काय व्हाय आता.
वडे हातात टेकवत
तो जेव बाबा जेव.
ते समीर समीर
ए बाबा तू काय तर सांगा, हे ह्याचा रात्रीचं जेवण सध्या बंद झालेलं आहे.
हे ऐक, समीर चौगुले हकीकत केली.
तेका तीन दिवस उपाशीच ठेवलं रात्रीचं आमच्या नादाक लागा.
तीन दिवस रात्रीचा उपाशी जातो.
हर्षल काय कोणती भाजी?
वडे घे वडे.
वडे.
तर संध्याकाळी सगळ्यांनी भजना घ्यावा, मोठो बेत हा, त्यासाठी
हम्म.
पावभाजी
पावभाजीचो बेत हा.
मामा
आम्हा
काय रे?
ह्याच्यात गरम गरम सामारा होत भाजी वान कसली तरी एक.
कसली पाहिजे? वाटाण्याची?
रे देव रागावलो असतो लो.
काय केलं?
त्याला भाजी दे.
एका कोशिंबीरच वाढलेली नाही. मी बघतो यांच्याकडे सगळ्या कोशिंबीर.
माझ्याकडे काय
देव रागावणारा
हम्म
कोशिंबीर
गाय गडबड केला.
हे हे हे
हे बायकांनी धांदल झाली.
ते पैशांच्या नादात तर सगळं राहून जाता.
देवांकाही सारली
देवा घेऊ सगळे हो.
नाही होती जर कोशिंबीर जरा जराशी सगळ्या पानात घातलेली होती.
कोशिंबीर गरम करून आणलं तिने. कोशिंबीर गरम करून आणलं.
गरम म्हणता.
छोट्या छोट्या पानांमध्ये पण त्या बारक्या.
ओ काका सांबारा घ्यावा जरासा, मस्त आला.
हे सांबार सांबार माका आणगो.
हे कोळी मागितलं.
बस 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 नको झाबा आण आणल्या.
ए सांबार पाहिजे हर्षल.
ए नाना काय ता घी.
हे सांबार पिऊन खा,
नको, बस झालं.
सगळ्यात आमच्यात
ते खा रे.
हो सांबार.
जेवणार तूचच.
हो मिस्टर सांबारा.
सांबार घे पिऊन बघ.
औषधाची जेवढी धांदल नाही तेवढी जेवणाची धांदल गडबड.
हो मिस्टर, जरा गरम गरम सांबार पिया.
तर म्हणजे अशा प्रकारे जेव केव्हा तुम्ही सगळ्यांनी, आम्ही जेवता मस्तपैकी.
हम्म.
हयच थांबा आता. काकी वायशी कोशिंबीर आणजा.
जरा
हा दे
देव
ए बाबा एका कोशिंबीर द्यावा.
दे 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 दे.
देवाक नाही ती नाही माका तरी वाडा.
आता घे, गरम घे.
हम्म माफ झाला.
लय केल्यास.